कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये हा वाढदिवस अ, जोरदारपणे आणि जल्लोषामध्ये साजरा करण्याचं सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे. येत्या चौदा जून रोजी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा व्हावा अशी इच्छा सर्वच कार्यकर्त्यांची आहे आणि म्हणून कालच्या झालेल्या बैठकीमध्ये या कोकणामध्ये जे तापमान वाढलेलं आहे किंवा पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, प्रचंड मोठी जंगलतोड झालेली आहे, या सगळ्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे आणि यामुळे राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये पाच हजार वृक्ष वाटपाचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे वृक्ष सर्व डेरेदार वृक्ष असतील, सावली देणारे असतील, पाणी साठवणारे असतील आणि लोकांना फळं देणारे असतील, अशा पद्धतीची रोपांचं वाटप आम्ही भरणा नाका येथे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तीनबत्ती नाका येथे करणार आहोत. त्याच पद्धतीने साहेबांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड येथे सकाळी अभिषेक होणार आहे. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आता शाळा सुरू होत आहेत. प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप, शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम, वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. त्यानंतर पक्षाचे शहराध्यक्ष ऋषिकेशजी कानडे यांच्या माध्यमातून पिवळ्या कार्डधारकां महिलांसाठी एक किलो साखरेचं वाटप निवाचा चौक येथे आपण करणार आहोत. अशा विविध अंगाने हा कार्यक्रम आम्ही साजरा करण्याचं ठरवलेलं आहोत आणि म्हणून आजपासूनच आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक या सगळ्या नियोजनामध्ये आणि कामाला लागले आहेत. निश्चित हा वाढदिवस एक जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आणि सामाजिक उपक्रमाने साजरा होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. धन्यवाद.